नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत मँगो आईस्क्रिम. त्यासाठी मी गॅसवर एका कढईमध्ये हे अमूलचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते मी गरम करत ठेवते. म्हशीचंच दूध घ्या, म्हणजे आईस्क्रीमला एकदम क्रीमी टेक्स्चर येतं. त्यामध्ये मी तीन चमचे साखर ॲड करते आणि हे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी दुधामध्ये मी दोन चमचे कस्टर्ड पावडर मिक्स करून घेते. हे पहा, मी आता कस्टर्ड पावडर चांगली विरघळवून घेते दुधामध्ये. आता हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण मी कढईमध्ये गरम करत ठेवलेल्या दुधामध्ये ओतते आणि चांगलं ढवळून घेते. आणि हे अर्धा लिटर दूध आहे, ते मी जवळजवळ पाव लिटर होईपर्यंत आटवून घेतलं आहे. हे पहा, एकदम घट्टसर झाले आता मिश्रण. हे पहा, आता हे चांगलं मिश्रण आटलेलं आहे. आता मी हे थंड करत ठेवते. हे थंड होतंय तोपर्यंत आपण एका आंब्याचा गर काढून घेऊया. मी हा एक हापूस आंबा आहे, शक्यतो हापूस आंबाच घ्या, म्हणजे तो टेस्टी पण असतो, त्यामुळे आपलं आईस्क्रीम पण चांगलं बनतं. या अशा प्रकारे मी गर काढून घेते. अशा प्रकारे गर काढला तर हातही खराब होत नाही आणि आंब्याचा गरही व्यवस्थित निघतो. हा सगळा गर मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता मी आमरस बनवतानाही असाच गर काढते. गर व्यवस्थित निघतो बघा. असाच मी सगळ्या एका आंब्याचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा एका आंब्याचा गर आणि हे थोड्या वेळापूर्वी थंड करत ठेवलेले मिश्रण पहा, तेही त्यामध्ये मिक्स करते.
हे दोन्ही मिश्रण मी आता मिक्सरला बारीक करून घेते. हे पहा, हे मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता आपल्या घरामध्ये आईस्क्रीमचा किंवा खजूरचा असा डबा असतोच, त्यात मी हे सगळं मिश्रण ओतलं आहे. डबा पॅक बंद पाहिजे. त्यावरून मी ड्रायफ्रूट टाकते. तुम्ही ड्रायफ्रूट, टुटी फुटी तुम्हाला जे आवडतं तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथं पिस्ता आणि बदामचे काप टाकलेले आहेत. आता आपण पॅक बंद झाकण बंद करूया आणि आठ ते दहा सा तासासाठी आपण फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये वरच्या फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं सेट व्हायला. आठ ते दहा तासात आईस्क्रीम व्यवस्थित सेट होतं. आता आपण आठ ते दहा ना तासानंतर उघडून बघूया. हे पहा, एकदम आईस्क्रीम सेट झालेलं आहे. छान एकदम क्रीमी मलाईदार आईस्क्रीम तयार आहे. या आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी बनवून पहा. चार ते पाच साहित्यांमध्ये एकदम सोपी रेसिपी आहे. घरच्या घरी आईस्क्रीम तयार आहे. मँगो मलाई आईस्क्रीम बोललात तरी चालेल. एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आपण बाहेरून आणतो त्यामध्ये पाम तेल, केमिकल्स वापरलेले असतात. त्यापेक्षा हे घरच्या घरी आपण हेल्दी आईस्क्रीम तयार करू शकतो चार ते पाच साहित्यांमध्ये. हे पहा, किती मस्त टेक्स्चर आहे. तयार आहे मँगो मलाई आईस्क्रीम. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.